निघाले आपण तसं. आणि आपण पाहणार आहेत हिरडं कशा प्रकारे जोडणी केली जाते हिरडींची आणि आणि वाळवले कसे जातात आणि ते तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आपल्याला आता इथं हिरडे वाळत घातलेले दिसते ते बघा, अशा प्रकारे वाळत घातले जातात हिरडे. हे हे पाहू शकतात, हे पूर्ण पूर्ण असं वाळलेले आहेत. हे थोडं त्याच्यापेक्षा नरम आहेत आणि हे असं म्हणजे पूर्ण असे वाळून घेतात हिरडे हे. आणि हे आहेत कविता मॅडम, यांनी एवढे हिरडे जमा करून आणले जंगलामधून. आता आपण त्याच जंगलात जाणार, हिरडे हिरडे कसं जोडतात ते बघायला. वाळत घातलेले भरपूर असे बघितले आणि ते कसं कसं तोडून आणतात आणि कसे जोडतात ते आपण बघणार आहे. हे पूर्ण असं जंगल आहे बघा, तुम्ही बघू शकतात. हा पूर्ण असा जंगल आहे. या जंगलात आपली हिरड्याची झाडं भरपूर आहे, त्याच्यामुळे आपण जाणार ते हिरडं बघण्यासाठी. आता आपण तर समोर बघ वरती बाबा गेलेले आहेत. आणि हे बघा भरपूर असे हिरडे आणि खाली जोडल्यानंतर खाली पडतात ते. आता हे बाबा जोडायला सुरुवात करणार आहेत. बघा शिडीवरती चढण्यासाठी अशा प्रकारे शिडी केली जाते. हे बघा, आणि ते बाबा वरून हिरडे जोडतात बघा. आणि हे आता काठीनं जोडायला लागलेत बाबा आता, आणि ते आता जोडपायला लागलेत बघा. आणि खाली खाली असे पडतात हे असे, आणि भरपूर असे जमा करायला ते हे बघा खाली असे पडलेले ते बघा इकडे, हे बघा. आणि मग ते जमा करायचं आणि दारात नेऊन वाळत घालायचं. हे बघा, हे बघा भरपूर असे म्हणजे जोडून काढले जाते इकडे. हे बघा, हे बघा बाबा जोडतात वरून. हे बघा अशा प्रकारे जोडून काढले जाते इकडं. आणि हे असं खाली खाली पडलेले आहेत बघा. आणि हे खाली भरपूर असं आपण एक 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 करून जमा केले जातात आणि जमा केले जातात असं एक एक. मुलगा बघा हिड कशा प्रकारे तोडीत आहे, बघू शकता. ते किती हिड तोडले ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तुम्ही पाहू शकता इतके असे थोडे थोडे जमा करून त्याने भरपूर असा आणि हे केलेले आहेत बघा. आणि कसं लटकवायचं गळ्यामध्ये, हे बघा अशा प्रकारे गळ्यात लटकवलेले आहेत. चांगला मुलगे छान. आणि पाणी बिणी जेवण बिवण आणलं का नाही?
आणलं.
कुठे आणले?
रे.
अशा प्रकारे हिरे याचं आलेले हिरडे सुद्धा भरपूर आहेत. हे बघा आणि छोटीशी पिशवी अशी आणलेली, हे बघा, इथे जमा करून घेते तो छोटा मुलगा. आणि हिरे हे हिरडीचं झाड आहे. आणि आपण असे जंगलात थोडे काही रानमेवा सुद्धा करवंद असे भेटू पाहू शकतात. हिरडीचं झाडे, जेवण वगैरे आणले का मग अशा प्रकारे लटकून ठेवले जातात. बघूया आपण त्या पिशवीमध्ये काय आहे. पाण्याची बॉटल आहे बघा, याच्यात पाण्याची बॉटल आहे, पाहू शकता. हे बघा, हे आहे पाण्याची बॉटल. आणि बघा, जेवण आणले आणि रानमेवा सुद्धा, जंगलातील आंबे बघा, जेवणसुद्धा आणलेले. आणि मुंगळ्या जाऊ नये म्हणून अशा प्रकारे, मुंगळ्या जेवणा जाऊ नये म्हणून अशा प्रकारे पाणी ठेवलं जातं, त्याच्यावरती डबा ठेवला जातो. आणि हे दोन आंबे आणले त्यांचे जेवण करण्यासाठी. आतमध्ये आपण खोलणार नाही आता, खोलून दाखवू तुम्हाला काय काय जेवण आणलेले जंगलामध्ये. हे बघा, मस्तपैकी अशी सोल्याचं हे दाण्यांचं कालवण आहे. आणि हे बघा, इकडं अशा प्रकारे फाट्या पण जमा करून ठेवलेल्या आहे संध्याकाळच्या नियोजन म्हणजे संध्याकाळी. आणि आपण जाणार आहेत, बघू वर हिरड वेचायला लागलेले आहेत ते. ते झोडताना मी दाखवलं तुम्हाला. आता वेचताना कशा प्रकारे वेचतात ते हिरड मी तुम्हाला दाखवणार आहे. मित्रांनो, आता आपण खूप दमलेलो आहे. आपण पार आता रस्त्याला आता चढायचं वर वर, ऊन पण भरपूर झालेले आहे आणि त्याच्यात टक्कल केल्यामुळे अजूनच ऊन लागत सुटलं आहे. आणि मग आपण आता जाणार तिथं. हिरडे वेचायला लागलेत माणसं जंगलामध्ये, भरपूर असं जंगल आहे, बघू शकतात. आणि आता हे बघा, उतरायला लागलेत बक्या आता, बक्या जसे वाटते इडीवरती. मग ते उतरायला लागले हिडे येऊन खाली. बघा, गंगूबाई पण आहे त्यांच्यासोबत. गंगूबाई, किती हिडे इथले? हे बघा, अशा प्रकारे एक एक इथून आणि असे याच्यात जमा केले जातात. हे बघा, हे बघा, याच्यामध्ये जमा केलेलं आहे, परवट म्हणतात त्याला. आणि हे जे वरून पडतील ते असं याच्यावरती पडतात, हे खालीवरती एक एक हिरडा वरून पडला का याच्यामध्ये, म्हणजे या पाल्यामध्ये जाऊ नये म्हणून हे आथरलं जातं खाली. आणि हे गंगूबाई आता बघू आता त्यांनी किती येतले ते नंतर खाली घेऊन आलं का मग दाखवतो तुम्हाला हिडमध्ये. हे बघा, हिड आपण थोडं आता इथे थोडं मदत करू हिड याचं तोडायला.
हे बघा, थोडंसं आपण आता हिड तोडायची मदत केली. एवढं हिड येतले, अजून वरून येतात हिड. आता गंगूबाई आता उतरत सुटले. फांदीवर कशा प्रकारे आस्ते आस्ते चालायला लागत आहे ते बघू शकतात. अशा प्रकारे लोक कष्ट घेतात तरी हिड्याला अजून भाव येईना. हे बघा, कसे आस्ते आस्ते गंगूबाई उतरत चाललेले. एवढं कष्ट करून वर झाडावरून हिड आणून तरी त्याला भाव भेटेना. हे बघा, असे असे उतरायचं म्हणजे झाडाच्या टोकाला जाऊन हिडा तोडला जातो एक एक करून. हे बघा, एवढे हिडे आणलेत आता ते ह्या पिशवीमध्ये. इथं पिशवी ही भरल्याशिवाय घरी जाणार नाही. जेवण बिवण सगळा इकडंच केला जातो. सकाळचं आणलं का सकाळी 7 वाजेपासून तर संध्याकाळी 7 वाजेपर्यंत हिड तोडले जातात. आता गंगूबाई उतरत आहे आणि गंगूबाई उतरलेले आणि वरती बक्यादा अजून वरतीच आहे. चल बाबा, गंगूबाई. मित्रांनो, पाहू शकतात ही हिड्यांची गोणे बघू शकतात. आता इथे एवढे घेतलेले तर आता गंगूबाई त्याच्यात खाली करत आहे. बघा बरं, किती हिड पाहू शकता. एवढं हिड गंगूबाईना आणलेले आहेत. आता पूर्ण अशी पिशी 7 वाजेपर्यंत भरून काढण्यात जातं. भक्यादा उतरायचा आपल्या चाललंय त्याचा पण उतरायचा उतरायला लागलेले. त्याने सुद्धा भरपूर असं गंगूबाईपेक्षा जास्त हिडे तोडलेत. आणि हा आहे आकडा. म्हणजे हा आकडा जिथं हात पुचत नाही तिथं फांदी अशी वाकवली जाते आणि मग ते वाकवल्यानंतर मग ते आपण हातानं तोडायचे. मग आता तो वरतीच ठेवलेला आहे आकडा आणि बघा आता उतरत आहे. आणि आता बघा ते हिड जड झालेले, असं 5 ते 6 किलो हिड असेल त्याच्यामध्ये. आणि हे वाळवलेले कसे मी तुम्हाला दाखवले, ते वाळत कसे घालतात ते दारामध्ये, ते तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलेलं असेल सुरुवातीला घरी घरून येताना. हे बघा, बघा आता परत हे गोणीमध्ये आपल्याला खाली करायचे. हे बघा, बघा आता मी खाली खाली करायला लागलेली. बघा आता बघू शकता, अशा प्रकारे जंगलामध्ये भरपूर अशी वारा बिरा, थंडी बिंडी वाजते जरा. ऊन किती झाला तरी झाडाखाली सावली असते. आणि हे बघा, आत्ता पिशी संध्याकाळपर्यंत भरून जाणार आहे. भरपूर असा हिरड्यांचा हे घेतलेले आहेत. आता भरपूर असं यांचा आयुर्वेदिक म्हणून उपयोग केला जातो, खोकल्याचं औषध बनवतं. हे गंगूबाई आता हे संध्याकाळी 7 वाजल्याशिवाय जाणार नाही. आणि हे बघ आता मग आता यांची आता आपण.